नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Bhagyashri Recipesमध्ये. आज आपण बनवणार आहेत 1 किलोच्या प्रमाणामध्ये मटणाची भाजी एकदम सोप्या अशा पद्धतीने कशी बनवायची ती. चला तर मग आपण आता रेसिपी बघूयात. आता आपण या ठिकाणी 1 किलो बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे. आता आपण हे एका टोपल्यामध्ये काढून स्वच्छ धुवून घेणार आहोत. 1 किलो मटण एक 2 ते 3 पाण्याने आपल्याला ह्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे मटण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये काही मसाले लावून याला छान मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये टाकते मी 1 चमचा हळद पावडर, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, 3 चमचे मीठ, आता आपण यामध्ये टाकतोय अद्रक लसूणची पेस्ट, एक सुहाना मटन मसाला घेतलेला आहे. आता हे एक पुडी टाकणार आहेत आता आपण. आता आपण टाकतोय थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे छान मिक्स करून घेतोय आता आपण. हे बघा, आता आपण हे 1 किलो मटणाला व्यवस्थित हळद, मीठ, मसाला वगैरे व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपण अर्धा तास असंच ठेवणार आहे त्याला व्यवस्थित मटणामध्ये मसाला मुरण्यासाठी. याच्यावरती आता आपण झाकण ठेवून एक अर्धा तास असंच ठेवून देऊयात. मटणामध्ये मसाला मुरण्यासाठी आपण ठेवलेला आहे, तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता आपण या ठिकाणी मी 2 कांदे घेतलेले आहेत, ते आता आपण बारीक चिरून घेतोय. धुवून घेतलेली कोथिंबीर बारीक चिरून घेऊयात. हे बघा, मटण शिजवण्यासाठी या ठिकाणी मी 2 कांदे घेतले होते बारीक चिरून, कोथिंबीर, खोबरं घेतलेलं आहे किसून, अर्धी वाटी ताळवं, 2 मिरे, 2 लवंगा, 1 विलायची, 2 दालचिनीचे तुकडे, तेजपान आणि स्टार फूल. आता आपण या ठिकाणी हे जे डाळवं आहे ते आता आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात. पण आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात.
आता आपण एका कुकरमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूयात. चालू. आता यामध्ये टाकतोय आपण 3 माप तेल. आता आपण यामध्ये टाकतोय बारीक चिरलेला कांदा. हा कांदा लाल होईपर्यंत छान आता आपल्याला असा परतून घ्यायचा आहे कांदा. हे बघा, आता आपला कांदा छान लाल झालेला आहे. आता यामध्ये टाकतोय आपण खडे मसाले. यामध्ये टाकते मी 2 तेजपान, 2 दालचिनी, 1 स्टार फूल, 2 मिरे, दगडी फूल आणि 1 विलायची. हे पण छान मिक्स करून घ्यायचे आता आपल्याला. आता टाकतोय आपण मिक्सरमधनं बारीक वाटलेलं खोबरं आणि डाळव्याची आपण पावडर बनवली होती मिक्सरमधनं, ती पण टाकत आहे या ठिकाणी, अर्धी वाटी आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये टाकलेलं आहे मटण. आता हे पण हे छान मिक्स करून घेऊया. एक 2 ते 4 मिनटं कंटिन्यू आपल्याला असं हलवत राहायचं आहे आदनमधनं, त्यामुळं मटण रस्सा आपला खूप छान होतो आणि चवीला पण एकदम छान लागतो. आता आपण यामध्ये टाकतोय कोथिंबीर. परत एकदा हलवून घेऊ आपण छान. आपण यामध्ये गरम केलेलं पाणी टाकणार आहे. एक 1.5 तांब्या पाणी आहे हे. आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आपण कुकरचं टोपण लावून घेऊया. आता आपल्याला याच्या बघा 3 ते 4 शिट्ट्यामध्ये हे मटण आता छान शिजलेलं आहे, ते बघू शकता. आता आपण या ठिकाणी एक कांदा कापून घेतोय. कांद्याच्या आता आपल्याला या ठिकाणी मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशी कोथिंबीर घेऊयात आता बारीक चिरून. आता आपण एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि आता आपला हा चिरलेला कांदा जो आहे, हे बघा, आता आपला हा कांदा छान लाल परतून तयार झालेला आहे. आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात. यामध्ये टाकायचं आता आपल्याला 1 माप तेल. आता टाकायचे आपण केलेली आता कांद्याची पेस्ट.
हे छान मिक्स करून घेऊया. आता टाकायचं आपल्याला 1 चमचा काळा तिखट. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक छोटी घरकुल मसाल्याची पुडी टाकत आहे यामध्ये मी. आणि आता आपण टाकतोय शिजवलेलं मटण. हे छान मिक्स करून घेऊयात आता आपण. आता आपण 5 मिनिटं असंच उकळी येण्यासाठी ठेवून देणार आहेत. आपण यामध्ये आता मीठ वगैरे कसल्याही प्रकारचं टाकायचं नाही. आधीच आपण मटणाला हळद मीठ व्यवस्थित लावून ठेवलं होतं, त्यामुळे आता मीठ टाकायची आपल्याला गरज नाही. कोथिंबीरीचा या ठिकाणी आपल्याला जास्तच वापर करायचा आहे या भाजीसाठी, त्यामुळे या भाजीची चव खूप छान लागते. आता यामध्ये टाकतोय आपण कोथिंबीर. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपली ही मटणाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण एक घेणार आहे ताट. या ताटामध्ये ठेवते आता मी भाजी, कांदा, लिंबू, टोमॅटो, ज्वारीची भाकरी आणि भात. थोडी भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आणि भातावर थोडीशी. आता आपलं हे ताट तयार झालेलं आहे. माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. Thank you.